तर आज मी तुमच्यासाठी गावरान पद्धतीची चमचमीत gavarichi rassa bhaji कशी बनवायची आहे त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत पण एक नंबर चवीची भाजी तयार होते. रस्सा भाजी असल्यामुळे वेगळी सुकी भाजी वरण बनवण्याची गरज लागत नाही. अशी एकच भाजी बनवली की चपाती, भाकरी आणि भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हीच भाजी डब्यासाठी तुम्हाला सुकी बनवायची असेल तर कशी बनवायची ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गवारीची चमचमीत रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे आपण पाव किलो प्रमाणात गवार घेतलेली आहे. गवार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही क्वालिटीची वापरू शकता. गावरान गवार जी काटेरी असते ती सुद्धा वापरू शकता किंवा रेग्युलर जी साधी गवार मिळते ती सुद्धा वापरू शकता. बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवायची, दोन्हीकडच्या साईड्स काढायच्या आणि आवडीनुसार अशा मोडून घ्यायच्या. तुम्हाला जर चिरून भाजी आवडत असेल तर चिरून सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. साध्या गवारीला शिरा नसतात, पण तुम्ही जर गावठी काटेरी गवार घेत असाल थोडीशी त्याला कूस असते आणि साईडला शिरा असल्यामुळे शिरा व्यवस्थित काढून तुम्हाला ही गवार निवडून घ्यायची आहे. तर इथे आपण पाव किलो प्रमाणात गवार अशी छान मोडून घेतलेली आहे. एक पाच सहा जणांना इतकी भाजी अगदी सहज पुरते. पाव किलो गवार असेल तर आपण एक छान गावरान वाटण करणार आहोत, ज्यामुळे भाजीला अगदी छान चव येते. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे सुकं खोबरं आपण इथे बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण दोन हिरव्या मिरच्या, दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पाणी न घालता आपल्याला जाडसर किंवा असं हे ओबडधोबड चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल, पाटा वरवंटा असेल त्यावर सुद्धा तुम्ही गावरान असा हा ठेचा तयार करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार असं करू शकता. आणि इतका हा ठेचा किंवा वाटण पाव किलो गवारीच्या भाजीसाठी परफेक्ट आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि फक्त एक चमचाभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की गवार आपल्याला यामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. गवार परतत असताना अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. असं केलं की गवारीच्या आतमध्ये मीठ मुरलं जातं, भाजी खाल्ल्यानंतर ती पानचट किंवा थोडीशी तुरट लागत नाही, म्हणून गवार परतत असताना थोडंसं मीठ घालणं गरजेचं आहे. मोठ्या आचेवर साधारणतः एक तीन ते चार मिनिटं रंग बदलेपर्यंत मस्त खुसखुशीत खमंग गवार आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गवार अशी सुरुवातीला थोडीशी तेल मिठावर भाजून घेतली की चवीला अगदी छान लागते, कारण याच्या आतमध्ये मीठ मुरलेलं असतं आणि असं छान तेलावर परतून घेतल्यामुळे याला एक थोडासा खमंगपणा येतो. भाजी तुमची तुरट किंवा पानचट लागत नाही. साधारणतः रंग बदलेपर्यंत एक तीन ते चार मिनिटं मोठ्या आचेवर मस्त छान धूर येईपर्यंत, रंग थोडासा बदलेपर्यंत गवार आपण छान भाजून घेतलेली आहे आणि एका सेपरेट ताटावर काढून घेणार आहोत. अशी ही गवार भाजून घेणं अगदीच गरजेचं आहे, लक्षात असू द्या.
आता सारखीच कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यावरच एक आठ दहा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनिटं मस्त कांदा आणि कढीपत्ता आपण छान परतून घेणार आहोत. तुम्हाला तर माहीतच असेल, भाज्यांना कांदा खूप जास्त परतला जात नाही, त्याने भाजीला थोडीशी कडवट चव येते. तर फक्त हलकासा गुलाबी म्हणजे साधारणतः दोन मिनिटं आपण कांदा परतून घेतलेला आहे. आता यावरच तयार वाटण केलेलं घालणार आहोत. वाटण बनवत असताना सगळी घातलेली जिन्नस कच्ची असल्यामुळे याला परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर सतत तळापासून ढवळत एक दोन ते तीन मिनिटं मस्त खरपूस मध्यम आचेवर आपण रंग बदलेपर्यंत, सुगंध येईपर्यंत छान परतून घेतल्यानंतर इथे आपण पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग घेतलेला आहे. एक चमचाभर आपण इथे तिखट घेतलेलं आहे. साठवणीचं जे तिखट तुम्ही खात असाल ते तिखट तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा धने जिरे पूड घेणार आहोत. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मसाले परतत असताना जर असं कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घाला. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं ना त्यामध्येच थोडंसं पाणी घालून आपण हा मसाला न करपता मस्त सुगंध येईपर्यंत छान खरपूस छान आपण परतून घेतलेला आहे. या स्टेजला एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा रफली बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा वर खाली करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर झाकण लावून एक दोन मिनिटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. असं केलं की सगळे जे जिन्नस आहेत, सगळे खमंग मसाले आहेत एकजीव होतात आणि टोमॅटो सुद्धा थोडासा नरम होतो. मस्त याला छान तेल सुटलेलं आहे. पुन्हा पण थोडंसं वर खाली करून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण मगाशी सुरुवातीला भाजून घेतलेली गवार घालणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये बटाटा आवडत असेल ना तर बटाट्यांच्या फोडीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या, गवार परतत असताना सुद्धा थोडंसं आपण यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता या मसाल्यांमध्ये गवार पुन्हा पण दोन मिनटं मोठ्या आचेवर चांगली परतून घेणार आहोत. असं केलं की मसाल्यांचे सगळे फ्लेवर्स भाजीला चिटकून बसतात, भाजी चविष्ट तयार होते. गवार परतून साधारणतः दोन ते अडीच मिनटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता परतून घेतल्यामुळे थोडीशी लालसर मस्त खमंग गवारीचा छान सुगंध घरात पसरलेला आहे. गवार शिजण्यासाठी शक्यतो गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, अजिबात थंड पाणी घालायचं नाही. एक मोठा ग्लासभर आपण इथे गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जितकी पातळ घट्ट भाजी लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता मस्त वर तरी आलेली आहे आणि भाजीला मस्त एक छान लखाकी आलेली आहे. आता हीच भाजी तुम्हाला जर सुकी डब्यासाठी करायची असेल तर पाणी तुम्हाला एक मोठा ग्लास न घालता फक्त अर्धा ग्लास घालून ही भाजी अशी छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे थोडीशी ती कोरडी होते. अशी छान हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर भाजी आपल्याला शिजत ठेवायची आहे.
तर गवार शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही आणि आपण सुरुवातीला थोडीशी परतून घेतल्यामुळे एक सात ते आठ मिनिटात गवारीची भाजी शिजून तयार झालेली आहे. आता तुम्ही जर सुगरण असाल तर नुसती बघूनच तुम्हाला कळून येईल की गवार शिजले की नाही, पण तुम्हाला जर अंदाज नसेल, तुम्ही बॅचलर असाल तर हातावर अशी गवार दाबून बघायची. अगदी मौसूत लागली म्हणजे भाजी आपली शिजलेली आहे. सगळ्या शेवटी एक चमचाभर भाजलेल्या दाण्यांचा कूट घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरलेली आहे. दाण्यांचं कूट घालून भाजी अगदी छान लागते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही न घालता अशीच भाजी खाऊ शकता. गॅस बंद करायचा आहे. भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर टेस्ट करा. मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. मस्त चमचमीत रसरशीत अशी गवारीची गावरान पद्धतीत रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी थोडीशी ते कोमट झाली आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता किती अप्रतिम आलेला आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण ही भाजी तयार केलेली आहे, पण गरम पाणी घालून भाजी शिजवल्यामुळे भाजीला रंग छान येतो, भाजीला चव छान येते आणि गवारीची भाजी अगदी मऊसूत छान सॉफ्ट आपल्याला शिजवायची आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला जर खूप घाईची वेळ असेल तर कुकरला सुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने भाजी परतून बनवू शकता. एका शिट्टीमध्ये भाजी तुमची तयार होते. तर अगदी चपाती, भाकरी, भाताबरोबर ही चमचमीत भाजी तुम्ही खाऊ शकता. डब्याला नेताय तर सांगितल्याप्रमाणे कमी पाण्यामध्ये तुम्हाला ही भाजी शिजवून खाता येईल. तर आजची ही मस्त चमचमीत गावरान गवारीची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.